आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये विकास कामांचा डोंगर. पाथरज आणि कशेळे पंचायत समितीचा सर्वांगीण विकास होणार. शिवराम बदे. कर्जत तालुक्यातील अत्यंत दुर्गम, डोंगराळ व आदिवासी वाड्यावस्त्यांचा विभाग म्हणून पाथरज जिल्हा परिषद विभागाकडे पाहिले जाते. या विभागातील अनेक महत्त्वपूर्ण विकास कामं अनेक वर्षापासून दूरच होती. याच विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या विकासात्मक दूरदृष्टीतून या विभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून या भागातील अनेक विकास कामांना प्राधान्य दिले आहे. याच पार्श्वभूमीवर पाथरज जिल्हा परिषद विभागातील अनेक विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष उपस्थितीत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. त्याप्रसंगी विधानसभा संघटक शिवराम बदे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगितले की, आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पाथरज आणि कशेळे पंचायत समिती विभागाचा सर्वांगीण विकास होणार. बुधवार दिनांक पाच मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका समन्वयक रमेश मते, तालुका संघटक सुनील रसाल, शिवसेना प्रवक्ता विलास श्रीखंडे, सहसमन्वयक पंढरीनाथ पिंपरकर, युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे, रामचंद्र मिनमिने, दीपक भोईर, पंढरीनाथ आगज, दत्तात्रय पिंपरकर, संदेश सावंत, अनिल शेमटे, महेश गुडे, राजू भोपतराव, योगेश दाभाडे, सतीश पिंपरकर, सुनील भालिवडे, गोपाल सावंत, हर्षद पिंपरकर, नवनाथ कदम, बालकृष्ण सावंत, अविनाश घाडगे, अनंत घाडगे, सचिन गुरव, पंढरीनाथ बागडे, अमर कुंभार, कैलास ताम्हाणे, लक्ष्मण ताम्हाणे, योगेश थोरवे, सुनील बागडे, संदीप रसाल, मंगेश सावंत, संतोष पिंपरकर, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अधिकारी एस के वानखडे, कर्जत बांधकामचे अभियंता मोहन पाटील, अक्षय पाटील, रोहित थोरात, अनिकेत सालुंके, अजय पवार यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारसमोर नतमस्तक होतो. आज संपूर्ण दिवसभरामध्ये पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड करिता संपूर्ण परिसरातील भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. त्या निमित्ताने संपूर्ण पाथरज वॉर्डमध्ये असणाऱ्या विविध विकास कामांचं लोकार्पण आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आज शेवटचा प्रोग्राम या ठिकाणचा माझा मित्र, माझा सहकारी, कडवट शिवसैनिक असणारं कुटुंब आमच्या भास्करदादा पाटील आणि त्यांचा चिरंजीव अमोल पाटील यांनी शिवसेनेचं पाथरज जिल्हा परिषद वार्डचं मध्यवर्ती कार्यालयाचं आज सर्वप्रथम माझ्या हस्ते उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्यानिमित्ताने उपस्थित शिवसेनेचे मतदारसंघाचे संघटक सन्माननीय शिवरामजी बदेसाहेब, सन्माननीय तालुका प्रमुख संभाजी शेठ जगताप, तालुका संघटक आमचे दिलीप तामाने, तालुका संपर्क प्रमुख असणारे आमचे सुनील रसाल, पूजाताई थोरवे, त्यानंतर प्रसाद थोरवे, संदेश, मागे बसणारे आमचे पंढरीशेठ पिंपरकर, आज त्यांनी आम्हाला स्नेहभोजन दिलं. आज दिवसभर त्यांच्याच परिसरामध्ये फिरत होतो. आमचे रामचंद्र मिनमिने, मागे बसलेले आमचे तुकाराम दादा पाटील, अरुण देशमुख, माझ्या कंप्लीट मागे राहिला माझा खास सहकारी दीपक भोईर आणि कशाळी गावातील असणारे माझे सहकारी राजेंद्र हरपुडे, भास्करदादा पाटील, सदानंद मते, मारुती शेळके, विजय जाधव, सचिन मते, संजय जाधव, आमचे रमेश मते, प्रवीण मते, स्वप्नील आज बाहेर गेलाय, अनिकेत आहे इथे. त्यानंतर आमचा महेश असेल, रुपेश असेल, सगळेच आपण सहकारी. जना तिकडे बाहेर आहे, बसला का येऊन? जना भाऊ खंडागळे, दोन्ही माझ्या भगिनी बसलेल्या आहेत. पंकजराव आलेत आमचे पाटील, अभिषेक कुडे, बर, पत्रकार विलास आमचा आज दिवसभर बरोबर आहे. संजय असेल, प्रवीण थोरवे असेल, अनिल असेल, सारे जण आपण तोळा मोलाचे सगळे पाथरज जिल्हा परिषद वार्डचे माझे सगळेच प्रमुख पदाधिकारी. लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात होणार आहे आणि त्याच्या अगोदरच आपण जी जी विकास कामे आपण या मतदारसंघासाठी आणलेली आहेत त्याची भूमिपूजन आणि झालेल्या कामांचं लोकार्पण सोहळा संपूर्ण दोन तीन दिवस सातत्याने मतदारसंघातील कार्यक्रम सुरू आहेत. परंतु आज पाथरज जिल्हा परिषद वार्डमधील विविध विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण संपन्न होत असताना मला पाथरज जिल्हा परिषद वॉर्डच्या साऱ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आणि संपूर्ण जनतेला सांगायला अभिमान वाटतोय की आता आज जी काही भूमिपूजन लोकार्पण संपन्न झाले ते जवळजवळ अकरा कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी आपण पाथरज जिल्हा परिषद वॉर्डच्या विविध विकास कामांना त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे आणि त्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण संपन्न होत आहे. मित्रांनो, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने आपण या मतदारसंघासाठी भरीव निधी आणण्याचं काम या चार ते सव्वा चार वर्षाच्या कालखंडामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. आणि त्यामुळे या मतदारसंघासाठी प्रत्येक जिल्हा परिषद असेल, पाथरज असेल, खान कळंब असेल, नेरळ असेल, आमचा सावे असेल, उमरोली असेल, गौरकामत असेल, या प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आतापर्यंत मोठी विकास कामे आपण या ठिकाणी केलेली आहेत. आणि जवळजवळ संपूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या नगरपंचायत, नगरपालिका जर आपण एकत्रपणे पाहिले तर आज कर्जतच्या शहरासाठी पाणी स्कीमसाठी आपण जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी आज आपण कर्जत शहरासाठी सुद्धा मंजूर करून दिलेला आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत जवळजवळ आता आणि वीस चाळीस कोटी रुपये आपण खालापूरची नगरपंचायतची उद्या तिची सुद्धा प्रशासकीय मंजुरी मिळेल. अशा पद्धतीने जवळजवळ संपूर्ण मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण आठशे सांगत होतो, पण आता नऊशे कोटी रुपयाचा निधी आपण आतापर्यंत या मतदारसंघामध्ये आतापर्यंत मंजूर करून दिलेला आहे आणि अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. आणि म्हणून आपण प्रत्येक जिल्हा परिषद वार्डने दिलेलं योगदान, त्यात पाथरज हा माझा बालेकिल्ला, माझे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज संपूर्ण पाथरज जिल्हा परिषद वार्डचा दौरा करत असताना त्या त्या ठिकाणी भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना सगळ्याच कार्यकर्त्यांना, स्थानिकांना त्या ठिकाणी प्रत्येकाला भेटी देत आलो. परंतु लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी दिलेलं योगदान कधीही विसरता येणार नाही. सर्वात मोठी आघाडी आपण पाथरजच्या माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मला विधानसभेला दिलेली होती आणि म्हणून पाथरजला जास्तीत जास्त निधी देण्याचं काम मी आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे.
टॉर्च
आपण
टॉर्च
सारेजण या ठिकाणी साक्षीदार आहात. या संपूर्ण परिसरामध्ये ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात आहे, आदिवासी बांधव माझे मोठ्या प्रमाणात राहतात आणि मग त्यांच्या बऱ्याचशा समस्या होत्या. या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर पाणी प्रश्न हा फार मोठा गंभीर प्रश्न या पाथरज जिल्हा परिषद वॉर्डचा या ठिकाणी होता आणि जलजीवन मिशन अंतर्गत आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असे आपण एकत्रपणे येऊन जलजीवन मिशन अंतर्गत साऱ्या योजनांना आपण त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे आणि या योजनांच्या माध्यमातून बऱ्याचशा जलजीवन मिशनच्या योजनांचं काम हे प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या संपूर्ण जिल्हा परिषद वार्डचा कायापालट करण्यासाठी मोठा निधी आतापर्यंत आपण पाथरज जिल्हा परिषद वार्डला त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यामुळे स्थानिक असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी तत्पर राहून त्या ठिकाणी संघटनात्मक दृष्टिकोन ठेवून आपण एकत्रपणे काम करावं. कशेळे हा एक केंद्रबिंदू आहे आणि आजूबाजूच्या असणारी गावे असतील, वाड्यापाड्या असतील, या साऱ्या आपण कशेळे ही आपली बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठमध्ये सर्वांचा असणारा संपर्क, मग हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, बाजारपेठेतला व्यापार असेल, या साऱ्यांच्या माध्यमातून सारे पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आणि खांडस जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहणारे सगळेच आपण स्थानिक या ठिकाणी मध्यवर्ती म्हणून आपण या बाजारपेठेला येत असता. आणि या ठिकाणीच मी माझ्या शिवसेनेच्या साऱ्या सहकाऱ्यांना एकत्रपणे त्या ठिकाणी कशेळच्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्याला कशेळेला मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आपल्याला उभारायचं आहे. आणि हेच सगळं सांगत असताना अमोल पाटील मला त्या ठिकाणी सांगितलं की साहेब, मी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देतो आणि आपण त्या ठिकाणी कार्यालय उभारू. आणि मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात अमोल पाटीलचं एकदा स्वागत पक्षात या ठिकाणी करूया की अतिशय सुंदर असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय अमोलने या ठिकाणी उभारलेलं आहे. अतिशय चिवट, प्रामाणिक, निष्ठेचा असणारा हा कार्यकर्ता आणि धडपड, सतत धडपड करणाऱ्या कोणत्या ना कोणत्या कामाच्या निमित्ताने तो सातत्याने संपर्कात त्या ठिकाणी असतो. जनसंपर्क अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं वक्तृत्व त्याचं त्या ठिकाणी आहे आणि डॅशिंग कार्यकर्ता आहे माझा तो. मी अमोलला नेहमी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, त्याला त्याचा फोन आला त्याला सहकार्य पण आपण त्या त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून कार्यकर्त्यांना बल देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून स्वप्नील असेल, अमोल असेल, अनिकेत असेल, महेश असेल, या साऱ्यांना आपण त्या त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची मदत लागेल, रुपेश आपण आलेले आहेत, तुम्ही सारेजण या परिसरामध्ये राहणारे कशेळचे प्रमुख सगळे कार्यकर्ते आहेत आणि या परिसरामध्ये पाथरज जिल्हा परिषदमध्ये राहणारा प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने आपण सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त निधी आपल्या कार्यकर्त्यांना त्यांची कामे व्हावीत, त्या परिसराचा विकास व्हावा आणि त्या गावामध्ये आपल्या कार्यकर्त्याची रिस्पेक्ट त्या ठिकाणी राहावी किंवा कार्यकर्त्याचा मान सन्मान, ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी मला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला अतिशय प्रामाणिकपणे या पाथरज जिल्हा परिषदच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलेलं होतं अक्षरशः. आणि मला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी मोठी आघाडी या पाथरज जिल्हा परिषद वार्डच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उभी करून दिलेली होती आणि हे मला कदापि विसरता येणार नाही. फार मोठं ऋण आपलं साऱ्यांचं त्या ठिकाणी आहे. कार्यकर्ते म्हणून आता मी पाहतोय की उन्हातान्हात फिरत कार्यकर्ते पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये सातत्याने काही ना काही छोटी मोठी फार मोठ्या समस्या आहेत. या समस्या पंचवीस तीस वर्षापासून प्रलंबित होत्या आणि त्या आता आपल्या माध्यमातून त्या त्या समस्या सोडवण्याचं काम कार्यकर्त्यांना फार मोठी जबाबदारी आहे. बऱ्याचशा अडचणी आहेत, बऱ्याचशा आदिवासी पट्ट्यामध्ये असणाऱ्या समस्या आहेत. त्या समस्या एवढ्या लवकर संपणार नाहीयेत, परंतु प्रामुख्याने ज्या खरोखरच ज्या मूलभूत गरजा आहेत या गरजा आपण पूर्ण करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी सुद्धा सातत्याने मध्यवर्ती कार्यालय असणारं आपलं बाळासाहेब भवन याच्याशी तात्काळ त्या ठिकाणी संपर्क साधत राहावं आणि जी जी कामे असतील त्या कामांना प्राधान्य देऊन आपण त्या ठिकाणी पाठलाग करण्याचं काम सातत्याने त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी करावं. कारण लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आपल्याकडनं आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम तुम्ही साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं. आगामी होऊ घातलेल्या
लोकसभेच्या निवडणुका थोड्याच दिवसामध्ये आता दहा ते बारा तारखेपर्यंत आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपल्याला आपण जे चार सव्वा चार वर्षाच्या कालखंडामध्ये जे काम या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण जे उभं केलेलं आहे आणि याच कामाच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. लोकसभेनंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. आणि मी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सांगेल की जे आतापर्यंत काम आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, पाथरज जिल्हा परिषद वार्ड असेल या सहाच्या सहा जिल्हा परिषद वार्ड असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये या कर्जत मतदारसंघातून मावळ लोकसभेच्या शिवसेनेचे आपले खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना सर्वाधिक आघाडी देण्याचं काम आपण या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी करायचंय. उत्तर रायगडमधून सर्वात जास्त आघाडी आपल्या मतदारसंघातून मिळेल असं आपण एकंदरीत सगळं काम संपूर्ण मतदारसंघामध्ये बांधणी आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि म्हणून या निवडणुकींची सुद्धा आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी तयारी करायची आहे. आणि म्हणून त्याच्या आचारसंहितेच्या अगोदर असणारी सर्व भूमिपूजन लोकार्पण सोहळा आपण जागोजागी प्रत्येक जिल्हा परिषद वार्डमध्ये सुरू केलेले आहे. सातत्याने उद्या परवा सातत्याने खांडस कळंब जिल्हा परिषद वार्ड असेल, उमरोली असेल, नगरपालिका असतील, ज्या ज्या ठिकाणी आपण जी जी कामे आतापर्यंत आपण केलेली आहेत त्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा त्या त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून त्यानंतर तात्काळ कार्यकर्त्यांनी मी प्रत्येकाला त्या ठिकाणी सांगणार आहे की आता मी प्रत्येक गाव वाईज त्या ठिकाणी आपल्या बैठका त्या ठिकाणी सुरू करणार आहे. आणि कार्यकर्त्यांनी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण ती तयारी करून आपण निवडणुकांच्या तयारी आपण त्या ठिकाणी करायची आहे. कार्यकर्त्यांनी तत्परतेने त्या ठिकाणी काम करायचे. आपण कुठेही प्रत्येक कार्यकर्त्यांनी अलर्ट राहून आपण प्रामाणिकपणे संघटनेची बांधिलकी जपत आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय. पुन्हा एकदा आज पाथरज जिल्हा परिषदच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून मी
अभिनंदन करतो की सातत्याने सकाळपासून सगळे कार्यकर्ते एकत्रपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी संपूर्ण वॉर्डमध्ये फिरत आहेत. ज्या ज्या ठिकाणी जी कामे भूमिपूजन लोकार्पण करत आहोत त्या त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. आज या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन होत असताना अतिशय सुंदर असं कार्यालय या ठिकाणी अमोल पाटील, भास्कर पाटील यांनी उभं केलेलं आहे. आणि हे कार्यालय आपल्याला मध्यवर्ती आपल्याला फार मोठं या परिसरातील असणाऱ्या शिवसैनिकांना, जनतेला जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला या कार्यालयाच्या माध्यमातून, मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून सोडवता येतील. जे जनतेचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला मार्गी लावता येतील. अमोल पाटील बा बाळासाहेब भवनमधून आपल्याला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल ती सुद्धा या कार्यालयासाठी आपण पुरवली जाईल. पूजाताई, तुम्ही सुद्धा कधीतरी येऊन या कार्यालयामध्ये सुद्धा भेट देऊन आपण त्या ठिकाणी बसावं आणि या परिसरातील जनतेचे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजेत. अशा पद्धतीचं काम कार्यकर्त्यांनी मी सगळ्यांना सुद्धा विनंती करेल की आपण सुद्धा या मध्यवर्ती कार्यालयामध्ये बसलो पाहिजे. इथे आपली रेलचेल सुरू झाली पाहिजे की आपण मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरातील असणाऱ्या जनतेची कामं आपण या ठिकाणी करत आहोत हे आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. मी पुन्हा एकदा अमोल पाटील तुझं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की सुंदर असं कार्यालय आपण या ठिकाणी शिवसेनेला आपण उभं करून दिलेलं आहे. अतिशय एक सच्चा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक म्हणून आम्ही आपल्याकडे पाहतो. पुन्हा एकदा मनापासून तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.